नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चहाचा मसाला. पावसाळ्यामध्ये आपल्या सर्वांनाच मसालेदार चहा प्यावासा वाटतो, तर त्यासाठी साहित्य घेतलंय. 1 चमचा काळे मिरे घेतलेत, अर्धा चमचा लवंग घेतले, दालचिनीचे 2-2 इंचाचे 2 तुकडे घेतलेत, 4 इंच दालचिनी घेतली आहे, 1 जायफळ घेतलंय, 2 मोठी वेलची घेतली आहेत मसाला वेलची आणि 4 चमचे हिरवी वेलची घेतली आहे, सुंठ पावडर घेतली आहे आणि 20 ग्रॅम खडीसाखर घेतली आहे. मी इथे सुंठ पावडर घेतली आहे, तुम्ही त्याऐवजी अख्खी सुंठ असेल तर ती थोडीशी फोडून घेऊ शकता. गॅसवरती पॅन ठेवला आहे, त्या पॅनमध्ये आपल्याला हिरवी वेलची, दालचिनी अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेत, काळे मिरे घ्यायचे, लवंग घ्यायचे आणि मसाला वेलची आपल्याला फोडून घ्यायची आहे, त्यामधील बिया काढून घ्यायच्यात. आणि हे आपण वरचे जे साल काढून घेतलंय ते आपण मसाले भात बनवताना त्यामध्ये वापरू शकतो. जायफळ फोडून घेतलंय मी अशा पद्धतीने. आणि हे सर्व साहित्य आपल्याला अगदी मंद गॅसवरती छान असं भाजून घ्यायचं. याचा सुगंध येईपर्यंत, हाताला गरम लागेल तोपर्यंत आपण हे साहित्य भाजून घेणार आहोत. हिरवी वेलची घातल्याने पचनशक्ती सुधारते आणि आपला ॲसिडिटीचा त्रास देखील कमी होतो. काळे मिरे याने देखील आपली पचनशक्ती सुधारते. लवंगमुळे आपला गॅसेसचा त्रास कमी होतो आणि रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते
आणि जायफळ देखील रक्त शुद्ध करण्याचे काम करते. तर इथे मी 1 ते 2 मिनटं हे मसाले छान असे भाजून घेतलेत आणि ह्या मसाल्यांचा छान असा सुगंध यायला सुरुवात झाली आहे
आणि हाताला देखील गरम लागतायत. तर आपले हे मसाले छान भाजून झालेत, एका ताटामध्ये काढून घ्यायचेत आणि हे आपल्याला गार करून घ्यायचेत. मसाले आपल्याला जास्त वेळ भाजायचे नाही. 2 मिनटं मी हे मसाले छान भाजून घेतलेत आणि ताटामध्ये काढून घ्यायचे. आपल्याला या मसाल्यांची पावडर बनवून घ्यायची आहे. हे बघा, मी इथे मसाले पूर्णपणे गार करून घेतलेत आणि आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं. हे मिक्सरचं भांडं ओलं नसावं. हे बघा, आणि यामध्ये आपल्याला हे मसाले घालायचे आहेत. आपण इथे जी सुंठ पावडर घेतली आहे ती देखील आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. सुंठ पावडरमुळे सर्दी, खोकला आणि कफ बरे होण्यास मदत होते, तसेच भूक वाढते. हे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये सुंठ पावडर घालून घेतली आणि इथे आपण 20 ग्रॅम खडीसाखर घेतली होती. खडीसाखरेमुळे आपला मसाला छान असा बारीक होतो. आपल्याला मसाला जास्त बारीक किंवा जास्त जाड ठेवायचा नाहीये. हे बघा, इथे मी खडीसाखर घालून घेतली आहे आणि आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, जास्त पावडर करायची नाही आहे. हे बघा, या पद्धतीने मी हे बघा, अशा पद्धतीने आपण हा मसाला मिक्सरला फिरून घेतला आहे.
आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा चहा बनवताना हा मसाला तुम्ही त्यामध्ये घालू शकता. अगदीच चहा चवीला खूप मस्त लागतो, चवदार लागतो. हे बघा, इथे आपला चहाचा मसाला बनवून झाला आहे. तो मी एका हवाबंद काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवला आहे, म्हणजे आपला मसाला जास्त दिवस टिकेल. तयार आहे मस्त असा चहाचा मसाला. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.